आम्हाला बेबीसाठी एक गिफ्ट पण दिलं होतं. तर आपल्या घरी passport येतो आणि आमचा passport आला तो म्हणजे. हाय, हॅलो, नमस्कार. मी ज्योत्स्ना तुम्हा सगळ्यांचं आपल्या इंडियन फॅमिली in UK या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. तर आजचा व्हिडिओ खूप जास्त इन्फॉर्मेटिव्ह असणार आहे, कारण आज मी शेअर करणार आहे की UKमध्ये बॉर्न झालेल्या बेबीचा passport आणि Birth certificate कसा काढायचा. सो बेबी जेव्हा आपल्याकडे येणार असतो त्या UKमध्ये स्पेशली, तर खूप जणांना प्रश्न पडतो की बेबी इकडे बॉर्न होणार आहे तर त्याला सिटिझनशिप कोणतं असणार आहे किंवा तिकडचे काही बेनिफिट वगैरे त्याला मिळणार आहे की नाही. शिवाय जर बेबी झाल्यानंतर त्याचा passport आणि Birth certificate कसं काढायचं, कुठे काढायचं आणि किती दिवसात ते घरी वगैरे येईल, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर पहिले तर बेबी बॉर्न झाल्यानंतर हॉस्पिटलमध्येच असताना सांगण्यात येतं की तुम्हाला 6 आठवड्याच्या आतमध्ये बेबीचं birth रजिस्ट्रेशन करायचं आहे. सो birth रजिस्ट्रेशन करण्यासाठी आम्ही लीड्समध्ये राहतो, म्हणून लीड्सची गव्हर्मेंट साईट आहे जिकडे बर्थ डेट आणि मॅरेज रजिस्टर केले जातात, त्या साईटवरती जाऊन पहिले ते आम्हाला अपॉइंटमेंट घ्यावी लागली. सो आम्ही अपॉइंटमेंट घेतल्यानंतर कळालं की काय काय डॉक्युमेंट वगैरे तिकडे घेणार आहेत, ते मी पुढे तुम्हाला सांगतेच. पण तिकडे फक्त रजिस्ट्रेशन होणार आहे म्हणून बेबीला घेऊन जाण्याची तिथे गरज नाही आहे. तर मम्मी पप्पा दोघेही किंवा दोघातले एकाने गेलं तरी तिथे चालतं. सो तिथे गेल्यानंतर आधी तर आपल्याला एक फॉर्म दिला जातो, तो फॉर्म आपल्याला हाताने भरायचा आहे, कारण इकडच्या लोकांना पटकन इंडियन नावं स्पेलिंग वगैरे काय असेल ते कळत नाही, म्हणून स्वतःच्या हाताने तो फॉर्म भरून घेतला आमच्याकडून. आणि त्या फॉर्मसोबत आपल्याला डॉक्युमेंट द्यायचे आहे, ते म्हणजे दोघांचे passport, दोघांचे BRP card आणि मॅरेज सर्टिफिकेट. आणि हे रजिस्ट्रेशन फ्री आहे, पण जर तुम्हाला त्याची कॉपी हवी असेल तर ती तुम्हाला चार्जेस भरूनच घ्यावी लागते, कारण एक कॉपी ते आपल्याला ईमेल तर करतातच आपल्या ईमेलवरती, पण त्याची जर तुम्हाला कॉपी प्रिंट पाहिजे असेल तर तुम्हाला त्याचे चार्जेस पे करावे लागतात. सो ही सगळी प्रोसेस झाल्यानंतर तुमचं लगेच birth रजिस्ट्रेशन होतं तिथे. पण त्या birth रजिस्ट्रेशन सर्टिफिकेटसोबत त्यांनी आम्हाला बेबीसाठी एक गिफ्ट पण दिलं होतं. सो हे ते गिफ्ट आहे. तर याच्यामध्ये लिहिलं आहे बुक स्टार्ट बेबी, एजेस दिलेले आहे 0 to 1 years, म्हणजे 1 इयरपर्यंत you can use this book. So सर्वात पहिले ह्याच्यामध्ये तर आधी हे असे एक पॅम्पलेट आहे ज्याच्यावर लिहिलेलं आहे शेअरिंग स्टोरीज टुगेदर. आणि आतमध्ये ओपन केल्यानंतर तिथे असे मंथ वाईज काय काय डेव्हलपमेंट होणार बेबीमध्ये, म्हणजे 0 to मंथमध्ये काय डेव्हलपमेंट होणार, 3 to 6मध्ये काय डेव्हलपमेंट होणार, अशी 12 मंथपर्यंतची डेव्हलपमेंट दिलेली आहे. शिवाय तुमच्या जवळच्या कुठल्याही लायब्ररीमध्ये जाऊन तुम्ही तुमचं नोंदणी करू शकतात आणि तिथून तुम्ही स्टोरी बुक वगैरे बेबीसाठी घेऊ शकतात, अशी देखील इथे माहिती या पॅम्पलेटवरती दिलेली आहे. तर इथे त्यांनी दिलेलं आहे 0 to 3 मंथमध्ये की बेबीला गाणी बोलून दाखवू शकतात किंवा त्यांच्याबरोबर बुक्स दाखवू, त्यांच्या डोळ्यासमोर त्यांना बुक दाखवू शकतात. तर ते ब्लॅक अँड व्हाईट इमेज जी असते ती लवकर कॅप्चर करतात, कारण पहिल्या 3 महिन्यामध्ये बाळाचे आईज एवढं डेव्हलप झालेलं नसतात, त्यांना दृष्टी एवढी नसते की ते क्लिअर बघू शकतात. So white and black images त्यांना हेल्प करतात कॅप्चर करण्यासाठी. सो तसंच त्यांनी एक पपेट दिलेलं आहे ज्याचं कलर ब्लॅक अँड व्हाईटमध्ये आहे. सो असं मस्त असं पपेट दिलेलं आहे त्यांनी, दोन्ही साईडून चित्र आहेत जेणेकरून बेबीला हेल्प होईल. त्याच्यासोबतच त्यांनी एक बुकसुद्धा दिलेलं आहे. हे स्टोरी बुक आहे, खूपच छान आहे, म्हणजे मला खूप आवडलं, कारण याच्यामध्ये एक स्टोरी तर आहे, शिवाय इथे त्यांनी ऑब्जेक्ट पण बनवलेले आहेत काही काही, जसे की ग्रास आहे, तर ह्याच्यामध्ये ओपन केल्यानंतर इथे एक ॲनिमल आहे आणि त्याचं टेक्स्चर पण बेबीला पटकन कळण्यात येईल. सो असे काहीसे ऑब्जेक्ट त्यांनी बनवलेले आहे. छान असं स्टोरी बुक आहे. सो अशी स्टोरी बुक तुम्ही जवळच्या लायब्ररीमध्ये नोंदणी केल्यानंतर तुम्हाला मिळतील फ्रीमध्ये, असं या पॅम्पलेटवर लिहिलेलं आहे. तर हे सगळे झाली प्रोसेस ती म्हणजे बर्थ रजिस्ट्रेशनची. तर बेबी आता UKमध्ये बॉर्न झाला असला तरी आम्ही दोघे म्हणजे मम्मी पप्पा इंडियन आहेत, त्याच्यामुळे बेबीचं सिटिझनशिप पण इंडियनच असणार आहे, म्हणून आपल्याला इंडियन एम्बन्सीकडून ओरिजिनल Birth certificate मिळणार. इथे फक्त रजिस्ट्रेशन होतं, UKमध्ये बर्थ झालं त्याचं. तो birth रजिस्ट्रेशन नंबर घेऊन आपल्याला बर्थ सर्टिफिकेटसाठी अप्लाय करायचं आहे. तर त्याच्यासाठी साईट आहे इंडियन सिटिझनशिप पोर्टल. तर या साईटवर जाऊन तुम्ही बघू शकता. तर तिथे लिहिलेलं आहे की भारतीय नागरिकत्व म्हणजे इंडियन सिटिझनशिप मिळण्यासाठी 4 कॅटेगरीज आहेत. तर बाय बर्थ बनू शकता तुम्ही, बाय डिसेंट म्हणजेच इंडिया सोडून बाहेर कुठल्या कंट्रीमध्ये जन्माला वगैरे आला असेल तर नोंदणी करून एक रजिस्ट्रेशन करून एक नागरिकत्व मिळतं, किंवा बाय नेचर वाईज. सो या 4 गोष्टीवर अवलंबून आहे भारतीय नागरिकत्व मिळणं, म्हणजे सिटिझनशिप मिळणं इंडियाची. सो इन our केस आम्ही दोघी इंडियाचे आहोत, पण आमचा बेबी इकडे UKमध्ये बॉर्न झालेला आहे, म्हणून डिसेंट म्हणून कॅटेगरी आहे, त्याच्यामध्ये त्याची भारतीय नागरिकत्व म्हणून नोंदणी होऊ शकते. इंडियन सिटिझनशिप ऑनलाईन या पोर्टलवर गेल्यानंतर खाली acquisition of Indian citizenship by descent section 4 इकडे जाऊन मी क्लिक केलं आणि त्याच्यावरती ओपन केल्यानंतर तिथे येतं की एलिजिबल क्रायटेरिया काय आहे किंवा काय काय डॉक्युमेंट तुम्हाला तिकडे जाताना हवेत. पण हे सगळी प्रोसेस तुम्हाला आधीच ऑनलाईन प्रोसेस करायची आहे. सो सगळ्यात पहिले एलिजिबल क्रायटेरिया तर आहे की इंडियाच्या बाहेर बेबीचा बर्थ झालेला पाहिजे, नाहीतर इंडियामध्ये बेबीचा बर्थ झाला असेल तर डायरेक्टली इंडियातूनच घेऊ ना, बाहेरून घेतो म्हणजे एलिजिबल होण्यासाठी तो मेन क्रायटेरिया आहे. आणि त्याच्यासाठी लागणारे डॉक्युमेंट आहे बेबीचं Birth certificate, म्हणजे जे रजिस्ट्रेशन जे केलं होतं तेव्हा जे सर्टिफिकेट मिळालं होतं ते, त्याच्यानंतर दोघांचे passport, मम्मी पप्पांचे, दोघांचे BRP card, त्याच्यानंतर एक डिक्लरेशन सर्टिफिकेट लागतं ज्याच्यामध्ये लिहिलेलं असतं की बेबी दुसऱ्या कोणत्याही कंट्रीचा passport होल्ड नाही करत आहे अजूनही, आणि मॅरेज सर्टिफिकेट. सो हे सगळे डॉक्युमेंट आपल्याला ऑनलाईन त्या साईटवरती जाऊन फॉर्म भरताना अपलोड करायचे आणि त्याच्यासोबतच एक फोटो देखील अपलोड करायचे. सो ही सगळी प्रोसेस झाल्यानंतर तुम्हाला जेव्हा अपॉइंटमेंट भेटेल तर अपॉइंटमेंट तिथे घ्यायची असते. अपॉइंटमेंट भेटली की तुम्हाला तिथे जायचं आहे आणि तुम्हाला हे सगळे डॉक्युमेंट आणि तो फॉर्म जो तुम्ही ऑनलाईन भरलेला आहे त्याची प्रिंटआउट काढून आणि हे सगळे डॉक्युमेंट त्याला अटॅच करून सेल्फ अटेस्टेड करून तिथे सबमिट करायचे आणि काही चार्जेस वगैरे असतील ते भरायचे आहेत. सो ही सगळी प्रोसेस झाल्यानंतर तुम्हाला ते एक एनवलप देतात ज्याच्यावरती तुम्हाला तुमचं नाव आणि करंट ॲड्रेस लिहायचा, जिथे तुम्हाला हे एनवलप भेटेल, म्हणजे ज्याच्यामधून सर्टिफिकेट घरी येतं. तर एक 5 वर्किंग डेज ते सांगतात, तर 7-8 दिवसामध्ये ते सर्टिफिकेट तुमच्या घरी येतं. सो आमचं सर्टिफिकेट आलं होतं त्याला 7 दिवस लागले होते. सो हे झालं बर्थ सर्टिफिकेटसाठी. आता आपण बघूया passport साठी काय लागतं ते. सो आम्ही काय केलं होतं, passport आणि Birth certificate दोन्ही एकत्रच अप्लाय केले होते. तर कोणाकोणाला माहिती नसतं की दोन्ही एकत्र पण अप्लाय करू शकतो. तर आम्हाला कळालं होतं एका ठिकाणाहून की एकत्र अप्लाय करू शकतो, म्हणून आम्हाला खूप सोपं गेलं आणि एकाच वेळेस दोन्ही कामं झाली. नाहीतर काही काही जणांना कळत नाही काय करायचं, म्हणून ते आधी Birth certificate अप्लाय करतात आणि पुन्हा तेवढीच प्रोसेस लेंदी आणि तिकडे जाऊन अपॉइंटमेंट वगैरे घ्या आणि पुन्हा बेबीला घेऊन जा वगैरे passport साठी, असं होतं. तर हे दोन्ही कामं तुम्ही एकत्र पण करू शकतात, एकाच वेळी अपॉइंटमेंट पण घेऊ शकतात आणि एकाच वेळी ते अप्लाय पण करू शकतात. सो आम्ही एकाच वेळी अप्लाय केलं होतं. तर बर्थ सर्टिफिकेटचं तर डॉक्युमेंट मी सांगितले, तर passport साठी काय काय डॉक्युमेंट लागतात ते आपण बघूया. पण त्याच्या आधी बर्थ सर्टिफिकेटची वेगळी साईट होती आणि passport ची वेगळी साईट आहे. तर passport काढण्यासाठी हाय कमिशन ऑफ इंडिया या साईटवरती जायचं आहे. तर तिथे तुम्हाला बरेच प्रश्न दिसतील आणि त्या प्रश्नांची उत्तरं देखील आहे, म्हणजे कोणाला काही विचारायची आवश्यकताच लागत नाही, इतके क्लिअरली तिथे लिहिलेलं आहे. तर तिथे गेल्यानंतर आपल्याला अपॉइंटमेंट बुक करायची आहे, पण त्याच्या आधी आपल्याला birth रजिस्ट्रेशन करणं खूप महत्त्वाचं आहे. मग passport काढण्यासाठी बेबी रजिस्टर असला पाहिजे. High commission of India /London या वेबसाईटवरती 1 वर्षाच्या आतमध्ये त्याचं रजिस्ट्रेशन झालं असलं पाहिजे, तरच तुम्ही अप्लाय करू शकतात passport साठी. सो passport साठी लागणारे डॉक्युमेंट मी डायरेक्टली सांगते. तर त्याच्यासाठी लागणारे ॲप्लिकेशन फॉर्म, म्हणजे जसं आपण इंडियामध्ये असताना passport ला अप्लाय करतो, आधी फॉर्म भरतो ऑनलाईन आणि then त्याच्यानंतर आपण त्याची प्रिंटआउट वगैरे काढतो. सो तशीच सेम प्रोसेस आहे, फक्त साईट वेगळी आहे इकडे. तर तसंच फॉर्म, तो ॲप्लिकेशन फॉर्म, त्याच्यानंतर 2 फोटो, दोघांचे BRP card, आणि जे Birth रजिस्ट्रेशन केलं होतं त्याचं सर्टिफिकेट, दोघांचे passport, दोघांसाठी करंट ॲड्रेस प्रूफ आणि ॲनेक्शर डी फॉर्म. तर हा ॲनेक्शर डी फॉर्म तुम्हाला त्या साईटवरच मिळेल आणि मॅरेज सर्टिफिकेट. आणि हे सगळे डॉक्युमेंट सेल्फ अटेस्टेड असायला पाहिजे. सो हे सगळे डॉक्युमेंट आणि तो प्रिंटेड फॉर्म आपल्याला सबमिट करायचे आहे. जे चार्जेस आहे ते चार्जेस पे करायचे. सगळी प्रोसेस झाल्यानंतर ते सांगतात की passport येण्यासाठी 10 वर्किंग डेज लागतील. सो त्यानुसार आपल्या घरी passport येतो आणि आमचा passport आला तो म्हणजे 14व्या दिवशी. तर आता एकच प्रश्न राहिलेला आहे, तो म्हणजे की बेबी UKमध्ये बॉर्न झालेला आहे तर त्याला इकडचे काही बेनिफिट वगैरे आहेत का? तर जी इथे लहान जी पण मुलं आहेत त्यांना सगळ्यांना सगळं फ्री असतं. ही सर्व प्रोसेस आहे Birth certificate आणि passport बनवण्यासाठी. तर अजून तुम्हाला काही क्वेश्चन असतील Birth certificate आणि passportबद्दल तर नक्की विचारा, मी त्याचं कमेंटमध्ये आन्सर देईल. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.